पुणे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकरांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आणि माजी उपमहापौर दीपक मानकर यांच्यावर बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी आर्थिक फसवणूक गुन्हा दाखल टेक आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष पदावर कार्यरत शंतनू कुकडेला पुणे पोलिसांनी एका परदेशी महिलेच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली होती. या प्रकरणात विविध जणांचा सहभाग निष्पन्न झाल्याने पोलिसांनी शंतनू कुकडे यांच्या बँक खात्यांची सखोल तपासणी केली. त्यावेळी शंतनू कुकडे आणि दीपक मानकर यांच्यात 1.75 कोटी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचे दिसून आले होते.
पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे, त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता, त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते, त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला, त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे, त्या डॉक्युमेंट वर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळं ज्यावेळी तपास करण्यात आला, ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिता खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का? बेलेबल ऑफेन्स आहे की नॉन बेलेबल ऑफेन्स?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ऍक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
आपण अटक करणार आहे का अटक येणार आहे त्यांच्याकडे?
त्यासाठी ते ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. हा. हो.
सर, ये जो अटक हुई है राष्ट्रवादी के शहर अध्यक्ष मानकर, उनके खिलाफ एक गुना दर्ज किया गया है स्टेशन में, क्या है सर?
देखिए, इसमें समर्थ पुलिस स्टेशन में पहले ही एक गुना दाखिल था शंतनु कुकड़े नाम के आरोपी पे. उसका वो एक रेड हाउस फाउंडेशन चलाता था, उसका एक साथीदार है रौनक जैन और इतर साथीदार थे. तो उसमें जब तपास किया तो ये सामने आया कि आर्थिक व्यवहार बहुत ही हाई वॉल्यूम्स में बहुत सारे लोगों के अकाउंट्स में हुआ है. तो उसके लिए जब हम आगे तपास करके डॉक्यूमेंट कलेक्ट कर रहे थे तो ऐसे कुछ डॉक्यूमेंट्स मिले जो फॉर्ज डॉक्यूमेंट हैं, ऐसा हमें उसमें दिखाई दिया और उसका तपास किया तो फाइनली एक डॉक्यूमेंट जो है वो जो स्टाम्प पेपर रहता है जिसपे एक डील की गई थी उनकी, वो फॉर्ज्ड है. तो वो फॉर्जरी सामने आई तो हमने फिर ये तीन लोगों के ऊपर गुना दाखिल कर दिया है, शांतनु कुकड़े, दीपक मानकर और रौनक जैन. इसमें भारतीय न्याय संहिता की कलम 336(2), 338 और 340(2 लगी.
आगे की कार्रवाई क्या होगी? क्या ये इनको बेल मिलेगी या गिरफ्तारी होगी क्या?
सी त्याच्यात पुढील तपास सध्या चालू है. हाँ, उसमें आगे का तपास है वो अभी चालू है. इसमें अभी जो आरोपी हैं उनको नोटिस देके बुलाया जाएगा और उनका आगे जो क्या क्या रोल, किसका कहाँ तक रोल है, वो देखने के बाद आगे का डिसीजन लिया जाएगा.
दीपक मानकर और शांतनु कुकड़े के बीच कुछ फाइनेंशियल
ये फाइनेंशियल ट्रांजैक्शन देखिए अधिक तपास में आएगा, लेकिन ये तीनों लोग उसी आर्थिक व्यवहार में इन्वॉल्व हैं, तीनों.